मेरा कान्हा, ओ मेरा कान्हा, कब देख लेगा कान्हा. आणि ज्या वेळेस महाराज विदुर काकाला भगवंत भेटले, त्यावेळेस काकाला कान्हा काय म्हणतो? कब ले जाओगे तेरे घर में, मोहे भूख लगी है. पहा, अगोदर विदुर काका म्हणत होते, माझा कृष्ण माझ्याकडे कधी पाहिल? आणि आता तो जगाचा मालक म्हणतो, काका, मला कधी घरी घेऊन जाताल? चलो रे, चलो रे काका तोहे अंगना, चलो रे, चलो रे काका तोहे अंगना.
चलो रे.
पहा भगवंताची लीला. देवळगावकर, जरा लक्ष देऊन ऐका. ज्या विदुर काकाच्या घरी गेल्याच्या नंतर कणाशिवाय खायला काही नाही. माझ्या विदुर काकाची एक कुटकी आहे हो, कुटी आहे आणि त्या झोपडीमध्ये माझा भगवंत म्हणतो, चलो रे, चलो रे, चलो रे तोहे अंगना.
चलो रे, चलो रे, चलो रे मोहे अंगना.
तोहे अंगना जाएंगे, मीठे फल ही खाएंगे.
तोरे अंगना चलो रे.
विदुर काकाला माझा भगवंत म्हणतो, तोहे अंगना जाएंगे, मीठे फल ही खाएंगे. मीठे फल ही खाएंगे. चलो रे, चलो रे, चलो रे तोहे अंगना.
चलो रे, चलो रे, चलो रे मोहे अंगना.
ज्याला ज्याला झोप येत असेल त्यांना भजन म्हणा, हाताने टाळी वाजवा. खूप भजनाचे एक एक शब्द महाराज अर्थ समजला तर महाराज अर्थ अंगाला काटा आणल्याशिवाय राहत नाही. माझा भगवंत म्हणतो काना, काकाला म्हणतो, काका तुमच्या घरी जाणार आणि सुंदर सुंदर मी फळं खाणार. या दुर्योधनाच्या घरचं पंचपक्वानाचं भोजन मला खायचं नाही. तोरे अंगना जाएंगे, मीठे रस से खाएंगे.
तोरे अंगना जाए, मीठे रस से खाए.
तोरे अंगना जाएंगे, मीठे रस से खाएंगे.
तोहे अंगना जाए,
वाह,
मीठे रस से खाए.
मिलन होगा काकी का, प्यारे प्रेम से नाहेंगे.
मिलन होगा काकी का, मिलन होगा.
जय हो. ऐका, विदुर काकाला भगवंत म्हणतो, काका अहो तुमच्या घरी गेल्याच्या नंतर मी सुंदर सुंदर फळं तर खाईलच, पण माझ्या सुलभा काकीची ज्या वेळेस मला भेट होईल ना त्यावेळेस मी त्यांच्या प्रेमामध्ये नाहून जाईल. तो हे अंगना जाएंगे, मेरे काकी से पाएंगे, काकी को मिलेंगे, प्यारे प्रेम से नहाएंगे. चलो रे चलो रे चलो रे ओ अंगना.
चलो रे चलो रे चलो रे ओ अंगना, चलो रे चलो रे चलो रे ओ अंगना.
हरी बोल. हरी बोल.
जय श्री राधे. वा वा वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. महाराज म्हणले चलो रे चलो रे चलो रे तो हे अंगणा. काकाला म्हणतो माझा भगवंत, काकाला सांगतो, काका चला लवकर तुमच्या घरी. त्यावेळेस दुर्योधनानं सांगितलं, ओ देवा देवा ओ देवा, इकडे पा, इकडे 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 पा देवा, बसा बसा बसा, खाली बसा, काय नाही झालं. वा, म्हणजे माझ्या विश्वासच नाही, काहीच झालं नाही कुठं. <laughs> खाली बसा, खाली बसा. ओ देवा, तुम्हाला इथं आमंत्रण कोणी दिलं? मी दिलं म्हणला. तुमच्या स्वागताची तयारी कोणी केली? मी केली म्हणला. कारण या हस्तिनापुरामध्ये सर्वात मोठा बंगला कोणाचा? माझा आहे म्हणला. पंचपक्वानाचं भोजन कोणी बनवलं तुमच्यासाठी? मी बनवलं म्हणला. आणि तुम्ही म्हणता की काका चलो रे तो रे अंगणा, तुम्ही काही येड्यावानी करायले का, गोळ्या संपले म्हणले तुमच्या. त्यावेळी दुर्योधनाला देवाने सांगितलं, दुर्योधना तुझ्या प्रत्येक शब्दामध्ये जो मीपणा आहे ना, त्यामुळं मला तुझ्या घरी एक क्षण सुद्धा थांबू वाटत नाही म्हणले. कारण आपल्या भक्तीमध्ये मीपणा कधी नसावा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. अरे सारखं मी पी मी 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 म्हणतोस म्हणले, म्या म्या फक्त मेंढ्या करीत असतेच म्हणले, तू सारखं म्या म्या करतोस म्हणला, त्यामुळं मला तुझ्या घरी एक क्षणही थांबायचं नाही. कारण तुझ्या घरचं पंचपक्वानाचं भोजन मला हे विषासारखं कडू लागतंय, पण माझ्या विदुर काकाच्या घरच्या कण्या सुद्धा मला अमृतापेक्षा सुद्धा गोड आणि मधुर लागतात. म्हणून मी काकाला म्हणतो की मी तुमच्या घरी जाणार. आणि तुला काय माहिती, अरे तुझ्या स्वार्थापोटी तू माझी वाट पाहत असशील, पण जे स्वार्थापोटी देवाची वाट पाहतात ना, देव त्यांच्या दरवाजाकडे डुकून सुद्धा बघत नाही. गोष्ट ध्यानात धरा, जो निस्वार्थ देवासाठी दार उघड ठेवतो देव त्याच्या घरी येऊन बसल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट माझ्या सुलभा काकीकडून शिकायला भेटाल. कारण 13 वर्षापासून सुलभा काकी वाट पाहत होत्या. विदुर काकानं चरित्र सांगावं माझ्या कानाचं, विदुर काकानं चरित्र सांगावं माझ्या कृष्णाचं. अगं सुलभा, माझा जो कान्हा आहे ना तो फक्त भाव पाहतो, गरीब श्रीमंत उंच जातीमध्ये खालच्या जातीमध्ये कधीच पाहत नाही. आणि आपला भाव जर शुद्ध असेल ना सुलभा, तो कृष्ण आपल्या घरी यायला तयार होतो ग. आणि त्या दिवशीपासून माझ्या सुलभा काकीनं वाट पाहत, कब आएगा मेरा कान्हा, कब आएगा मेरा कान्हा, कधी येईल माझा कृष्ण, कधी येईल माझा कान्हा. आणि माझा कृष्ण ज्या वेळेस येईल ना त्यावेळेस माझ्या कानाला मी खरंच माझ्या हातानं बनवून पंचपक्वानाचं जेवण खाऊ घालेन. माणसं प्रेमामध्ये एकदा भांबावून गेले ना काय बोलते म्हणून सांगता येत नाही बरं. ए बेटे बेटे सावधान, हाताची घडी नाका, आपल्या हाताची घडी तोंडा बोट. कारण ज्या वेळेस महाराज माणसं भांबावून जातात काय बोलतील म्हणून सांगता येत नाही. कारण भगवंताला सर्व हस्तिनापूर पाहत होतं, पण माझे भगवंत फक्त विदुर काकाकडे पाहत होते. आणि माझे विदुर काका एका कोपऱ्यात उभा राहून हातामध्ये हार घेतला आणि काका कृष्णाकडे पाहत होते. काकाच्या मनामध्ये एक विचार आला, मेरा कान्हा ओ कान्हा, मेरा कान्हा, मेरा कान्हा, कब देख लेगा मुझे, कब देख लेगा मुझे, कब देख लेगा मुझे, कब देख लेगा मुझे, मेरा कान्हा, मेरा कान्हा, मेरा कान्हा कान्हा. कृष्णा, अरे कधी पाहशील रे मला तू? पण ज्या वेळेस माझ्या भगवंताचं लक्ष विदुर काकाकडे गेलं, अहो रथावरून उडी मारली माझ्या कानानं, आणि रथावरून उडी मारल्याच्या नंतर धावत धावत जाऊन माझ्या काकाला गच्च अशी मिठी मारली आणि मिठी मारून सांगितलं, काका कब ले जाओगे तेरे घर में, मोहे भूख लगी है, कब ले जाओगे तेरे घर में, मोहे भूख लगी है.
पहा बरं, विदुर काका अगोदर म्हणत होते.